ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुळजापूर रोडवर उसाचा ट्रॅक्टर अचानक आडवा आल्याने त्यास कार धडकून झालेल्या अपघातात तरुण ठार झाला आहे, तर एक जण जखमी झाला. हा अपघात मंगळवारी मध्यरात्री पावणे एकच्या सुमारास घडला. अभिषेक धनंजय धुरगुडे वय बावीस, राहणार तुळजापूर, जिल्हा धाराशिव असे मृत तरुणाचे नाव आहे. तर पंकज धनंजय धुरगुडे वय बावीस, राहणार तुळजापूर हा जखमी झाला. मंगळवारी रात्री अभिषेक व पंकज हे त्यांच्याकडील कारने सोलापूरहून तुळजापूरच्या दिशेने जात होते. शीतल हॉटेलपासून काही अंतरावर अचानक उसाची वाहतूक करणारा ट्रॅक्टर कारच्या आडवा आला. त्यामुळे कारची जोरात धडक बसली. यात गंभीर जखमी झालेल्या अभिषेक व पंकज यांना भाऊ जगदीश याने पहाटे चार वाजता शासकीय रुग्णालयात उपचारास दाखल केले. परंतु उपचारापूर्वी अभिषेकचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले.